नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi sheti एका नवीन व्हिडिओमध्ये आता मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक एप्रिलपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना शंभर टक्के मिळणार भावांतर योजनेचा फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक एप्रिलपासून राज्यातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना शंभर टक्के मिळणार भावांतर योजनेचा फायदा. पण एक एप्रिलपासून आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं मिळणार या ठिकाणी भावांतर योजनेचा फायदा, याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक एप्रिलपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना शंभर टक्के मिळणार भावांतर योजनेचा फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक एप्रिलपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना शंभर टक्के मिळणार भावांतर योजनेचा फायदा. पण एक एप्रिलपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं मिळणार भावांतर योजनेचा फायदा, याच्याबद्दल जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक या ठिकाणी वृत्तांत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की मोदी सरकारने या ठिकाणी सोयाबीनला दिलेला हमी बाजारभाव किती आहे तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. आणि यंदाच्या वर्षी हमी भावापेक्षा खूप खालच्या स्तरावरती सोयाबीनचं मार्केट हे स्थिर आहे. बाजारभाव कधी सदोतीसशे, कधी अडतीसशे, कधी चार हजार तर कधी बेचाळीसशे पर्यंत आहे. याच्यावर तर बाजार गेलाच नाही. म्हणजे हमी भावाच्या आसपास तर सोडा, तब्बल जवळपास सातशे ते आठशे रुपये प्रति क्विंटलचा फरक आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये आपला उत्पादन खर्च तर निघालाच नाही, नफ्याचं तर सोडून द्या. मग अशा परिस्थितीमध्ये कमीत कमी उत्पादन खर्च निघावा म्हणून सामान्य कास्तकार बांधवांना वाटत होतं की सरसकट सोयाबीनची खरेदी हमी भावावर केली जाईल, पण असं झालं का? नाही. मग जो अर्थसंकल्पाचा सेगमेंट वन होता, म्हणजे अर्थसंकल्प यंदाच्या वर्षी दोन भागात विभागला गेलाय. तर पहिला अर्थसंकल्पाचा जो टप्पा होता याच्यात सामान्य कास्तकार बांधवांसाठी काहीतरी निर्णय येईल असं वाटत होतं, पण तसं काही घडलं नाही. पण आता आशा पल्लवी झाल्या आता आणि जे मध्यंतरी काही सूत्रांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत बातमी पोहोचली, आता याच्यामध्ये सत्यता किती हे तपासून बघावं लागेल, परंतु सरकार अशा पवित्र्यात आहे की जो सामान्य कास्तकार बांधव आहे सोयाबीनचा तर त्याचं नुकसान होऊ द्यायचं नाही, म्हणून या ठिकाणी भावांतर योजनेचं अस्त्र सरकार वापरू शकते आणि एक एप्रिलपासून राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांना जर भावांतर योजनेचा लाभ मिळाला आणि यामध्ये सरसकट सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा फायदा झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीत तुम्ही म्हणाल की आमच्याकडे तर ओरिजिनल पावत्याच नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांसाठी सरकार काहीतरी असा फॉर्म्युला काढणार आहे की ज्याच्यामुळं तुम्हाला सरसकट मदत दिल्या जाऊ शकते. मदत किती होईल याबद्दल जरी साशंकता असली तरी देखील एक एप्रिलपासून सामान्य कास्तकार बांधवांना भावांतर योजना जर मिळण्यास सुरुवात झाली तर आश्चर्य वाटायला नको, हे आहे जाणकारांचं मत. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.